नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका ताईंबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ही पाहणार आहोत. नेमकी बातमी अपडेट ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्व सर्व आपण जाणून घेऊयात. अंगणवाड्यांमध्ये पाचशे कोटींच्या छत्र्या, मेगाफोन खरेदीचा घाट. आपत्ती काळात अंगणवाड्या बंद असताना तसेच लहान मुलांना या आपत्तीचे धडे कसे देणार असा मुद्दा विभागातील निवृत्त अधिकाऱ्यांची उपस्थितीत केल्याने सरकारची ही खरेदी वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. मित्रांनो, नेमकी संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी विविध विभागात खरेदीचा सपाटा लावला असून मदत आणि पुनर्वसन विभागाने नैसर्गिक आपत्तीसाठी राखीव निधीतून राज्यातील अकरा हजार अंगणवाड्यांसाठी छत्री तसेच मेगाफोन, एल ई डी दिवे, आपत्ती प्रतिबंध साहित्य खरेदी एकात्मिक बाल विकास योजना आयुक्तालयाकडून प्रस्ताव मागविण्यात आला असून त्यावर सुमारे पाचशे कोटी रुपये खर्च करण्याचे विभागाचे नियोजन असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यामध्ये ग्रामीण, नागरी व आदिवासी क्षेत्रात एकूण अकरा हजार पाचशे छप्पन्न अंगणवाडी केंद्रे असून त्यामध्ये सहा महिने ते सहा वर्षे वयोगटातील चौपन्न लाख चौपन्न लाख चौपन्न हजार सहाशे बावीस बालके आणि दहा लाख आठ हजार नऊशे पंचवीस गरोदर महिला व स्तनदा माता असे एकूण चौसष्ट लाख त्रेसष्ट हजार पाचशे सत्तेचाळीस लाभार्थी अंगणवाडी सेवेचा लाभ घेत आहेत. अंगणवाडी केंद्रांमध्ये कोणत्याही प्रकारचे आपत्ती व्यवस्थापन विषयक साहित्य उपलब्ध नाही. नैसर्गिक आपत्ती आली असता अंगणवाडी केंद्राचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापनाविषयी साधने अंगणवाडी केंद्रात उपलब्ध असणे आवश्यक असल्याचे सांगत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय चारशे चौऱ्याहत्तर कोटींच्या आपत्ती प्रतिबंधक साधने खरेदीचा प्रस्ताव राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन विभागास पाठविला आहे. या प्रस्तावास आग विझवण्यासाठी एक्स्टिंग्विशर, विविध प्रकारच्या आपत्तीबाबत शिक्षण देणारे चार्ट, एल ई डी दिवे, मेगाफोन स्पीकर, आग विझवण्यासाठी लागणाऱ्या वाळूने भरलेल्या बादल्या आणि दोन छत्री असे संच प्रत्येक अंगणवाडीला देण्यात येणार आहेत. त्यासाठी एकूण चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून मदत आणि पुनर्वसन विभागाने हा निधी आयुक्तालयास द्यावा अथवा आपण खरेदी करून हे आपत्ती प्रतिबंधक साहित्य पुरवठा करावा अशी मागणी या प्रस्तावात करण्यात आली आहे. अंगणवाड्यातील सहा महिन्यांच्या बालकांना आपत्तींबाबत शिक्षण देणारे तक्ते समजवून नैसर्गिक आपत्तीत त्याचा उपयोग कसा करायचा, कसा करायचा हे कसे शिकवणार? एल ई डी दिवे कशासाठी लावणार असे प्रश्न उपस्थित करत Great People's Organisation Against Corruption Foundation संस्थेचे अध्यक्ष आणि सेवानिवृत्त अवर सचिव अ स फडतरे यांनी याबाबत थेट मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याकडे तक्रार केली आहे. आपत्ती व्यवस्थापन मंत्र्यांच्या सूचनेनुसार हा प्रस्ताव सादर करण्यात आल्याचे सांगितले. आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिलेल्या यादीतूनच बालविकास आयुक्तालयाने अंगणवाड्यांसाठी उपयुक्त साहित्याच्या मागणीचा प्रस्ताव सादर केला असून ही खरेदी आपत्ती व्यवस्थापन विभागच करणार आहे. एकात्मिक बाल विकास विभागाच्या आपत्ती प्रतिबंधक साहित्य खरेदीबाबतचा प्रस्ताव प्राप्त झाला असून त्यात योग्य मागणी असलेल्या आणि आपत्ती काळात उपयुक्त ठरणाऱ्या वस्तू देण्याबाबतचा विचार होईल. राज्य कार्यकारी समितीच्या मान्यतेनंतर हा प्रस्ताव आपल्याकडे आल्यानंतरच याबाबतचा योग्य तो निर्णय घेतला जाईल, असे यावेळी महिला व बालविकास मंत्रालयाने सांगण्यात आलेले आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.